शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. तर अ, आजचा आपला दिवस आहे ट्वेंटी फोर, दिवस चोवीस. तर मॉर्निंग झाले, नाश्ता वगैरे झालाय, तर आता जॉबला जाऊ, ऑफिसला. तर अ, आल्यावर भेटतो, थोडं कामं पण आहे संध्याकाळी. तर अ, चल निघतो आता, संध्याकाळी भेटतो. चाललो आहे जॉबवरून, कामं होते त्यामुळे खूप लेट झाले. उपासाला बघा बनवले बघ, <laughs>
मग आता काय करू?
मुळ्याची भाजी, हे काय कसली डाळ आहे?
डाळ आहे काढून घेवड्याची.
घेवड्याची डाळ आहे, फ्लावर वाटाणा फेवरेट. हे काय पापड, ते काय त्या डब्यात काय?
ते काय ते पिल्लूचं भात.
त्यामुळे चला आता उपास सोडू आणि नंतर काय आलं ते बघू, साताऱ्यावरनं आलेलं बघू नंतर.
काय डाळीचं आमच्या इकडे.
चालू.
करायला कर ना व्हिडिओ कॉल.
बर्थडे बॉय.
चरण गावाला असतो ना.
Happy birthday
अरे थांब, मोबाईल तर दे पहिला.
Happy birthday to you.
birthday
ये आहे आणि मामी कुठे आहेत?
अरे हा, thank you thank you वाड्या.
हो मामी, केक खावा.
हा thanks.
हे घे तुझा फोन घे.
ए तिकडचा केक पाठवा.
ए बाबा, हॅपी बर्थडे.
बाबा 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 नाही.
अहो त्यांचे बाबा पार्टी आहेत, मीटिंग चालू.
हे धर, हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
चला चला घ्या खुर्ची टेबल घ्या. हे नंतर मॅच काय कोणाचा नाही येणार.
आता रिप्लाय नंतर बाबा.
अरे आहे ना याच्यात चालू. शरण जागा असेल काय?
तू काय वाट बघतोयस की ब्लॉग? मला माहिती होतं तुला लागणार आहे क्लिप, म्हणून मी आधीच चालू केलंय.
हम्म, बस काय.
हे कुठे पण मागच्या वेळी इथं तर कापलेला.
कुठं? याच्या घरात जायचं.
चला चला
अरे कशाला या टाकलो इथं?
चला.
घरी घ्या.
लावा लाईट, लावा लाईट मामी.
अजून किती लावू?
म्हणजे आतली.
बा- बाळाला बोलवायला लागेल.
रिप्लाय झाला पण केक खायला का?
काय शिवला बोलो.
हा.
हे चुकीचं करतो, तुम्हाला माहिती आहे केक येणार.
अरे भाई.
झोपला असेल ना तो?
चला चला चला.
अरे असं हे उचलू अंथरून.
ना राहू दे, असं काय नाही, वर नाही खाली काय नाही येत, पण आता येईल.
काढू काय?
हा? हे राहू दे घरगुती व्लॉग. हे कॅमेरा कसा फिरवायचा
आता
त्याच्यात? माझा चेहरा
कॅमेरा कसा? अरे हे बघ ना याच्यामध्ये पण रिंगिंग कुठं होतंय?
रिंगिंग होते. हा उचल उचलला उचललाय उचललाय, पण व्हिडिओ का पॉज केलाय?
चरण भाई.
हे हॉटस्पॉट दे, हॉटस्पॉट दे.
व्हिडिओ व्हिडिओ ओपन कर.
केक खायचा का विचार त्याला.
केक केक खायचाय का?
ए
विसरलाय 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 तो विसरलाय. हे बी काय नाही विसरलाय. पाठी रवीला दाखवतो तू.
हे माझा बर्थडे तू विश नाही केला?
बोललो फोटो काढ.
वा.
अरे मला नको, त्याला बोल.
हा अरे काय यार, रवी दिसतोय. Thank you thank you thank you. तू तर बोललेला मी सकाळी असं विश करायला असेल तुला.
ते पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी एक
<laughs>
ते पुढच्या वर्षी.
वर्षाचे एक वर्षाचे ते हे असते.
लखलख लखलख.
तुला हे लाल वाला जेम्स ठेवू का? जेम्स <laughs> काय ठेवू तुला?
गेम्स नाहीत ते. गेम गेम्स उकळून ठेवले.
हे ठेवतो तुला हे. कधी येतोय?
कधी निघतोय ते सांग.
कुठल्या गाडीने? अच्छा अच्छा, येतोय उद्या संध्याकाळपर्यंत मला वाटतंय.
काळी का पांढरी?
बाकी नाही, कॉन्ट्रोल द्यावं लागेल.
<laughs>
चालू ठेव.
व्हिडिओ व्हिडिओ
ते पैसे द्यायचेत म्हणून त्याला फोन केला, बाकी काय नाही.
हे बसा बसा.
हा बसा, बसतो की. चला कापा.
हे शुगर आहे ते आता फिटनेस फ्रीक.
हा हे भाई तुम्ही खाऊ नका भाई.
दोघं नाही, आम्ही आम्ही ते दोघं खाऊ शकतो आम्ही.
नॉन नॉनव्हेज हे नॉनव्हेज वाला केक आहे ना?
अरे ब्लॉग लोक बघतात, एक्सपोज करू नको बाबा.
<laughs> ते-
Happy birthday to you, happy birthday
Happy birthday to you, happy birthday dear Konkani Suyog, happy birthday to you.
happy birthday dear Konkani, happy birthday to पेरू द्या.
या या अरे या.
य य.
Control नाही लागणार तुला.
नाही नाही, मी मी तुझं काय
नाही नाही, तुला नाही, तुला सगळं फ्री.
आणि नाव नाही गेलं.
नाव दे. कुठं? शिर्डी.
शिर्डीच.
हा साईबाबा.
अरे अरे तू नाही दिली.
अरे रे,
नाव दे गेलेलं काय माहित, आम्ही आलो निघून.
हम्म, मला भरवा, मी तुम्हाला भरू.
काय ए तुला केक पाहिजे?
हा बघ, हा बघ.
ते ते काय यार यार.
चरण केक पाहिजे?
हम्म.
अरे पुरा दिल घे ना.
बस आता आला.
नको दिल नको, ते चिंगम सारखं लागतं.
दिल दिल.
हम्म हम्म जा. Happy birthday.
भाई कैसा माझं थोडी आहे.
<laughs>
मला मला भरू दे. मला मी नाही भरवला. थांब चरण, दोघं सारखाच भरू आपण.
तो तिथं गाणी शोधत होता, गाणी कोणती लावू, कोणतं गाणं लावू असं करून.
थांब. चरण तू तुला कुठला पाहिजे तो घे.
ते एक आपला जुना आहे ना. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए.
तुला हे घे, हे मेणबत्ती.
चला काढा लवकर.
चरण गाणं ऐकतोस का माझं?
चरण तुझ्याकडून पण माझ्याकडून पण.
अरे हे बघ,
तुम्ही गाणं म्हणत होता ना म्हणून.
हम्म.
ए हात नाही, हात पकडला चरण यार.
बार बार दिन ये आए,
हम्म.
आणि घेतला येऊ दे पुढं.
बार बार दिल ये
अनिकेत अनिकेत या लवकर.
माझं झाला
गाए, जियो हजार साल
पुढे पुढे अनिकेतला भरू दे.
माझ्या
की मेरी है आरज़ू.
नको खाऊ नको.
Happy
जरा माझी
अरे बाई ते नको यार.
birthday,
हा.
हा, दिल दे, दिल दे.
happy
दे दे अजून दोन तीन दे.
दे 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 फोटो दे.
ये नाही रे, ते नाही.
थोडा अरे इथं. मग मग परत तू आजारी पडतोस बर्थडेला.
ते एकच टीका बस.
to you. आलं माझं गाणं.
हा आले आले आले, पण मला इथं जरा मी अवघडलोय, त्यामुळे शूट करायला नाही भेटलं बस.
लागल लागल. हा बस काय काय.
अरे खाव खाव,
सौदी आहे ना.
हा
मोठा मोठा.
जरा जरा कोणतरी.
ए, धर ना, धर ना.
ए घ्या घ्या, ए सोन्या घ्या
शाबास.
हा, मी घेणार आहे, तू घाबरू नको, मीच
बाई, मोठा मोठा बाई.
ए सोनू, सोनू व्हिडिओ घे.
घेणार आहे. मीच घेणार आहे, घाबरू नकोस.
हे बघ केवढं केवढंसं वर होतं.
ए बाळा.
याला पण एवढंसं दिलंय.
आयला कॅमेरा फोनला लागला.
लागू दे धू.
त्याचा त्याचा ह्याला देऊ, ह्याचा ह्याला देऊ.
मी तुझ्यासाठी क्रीम काढल्या.
टाईट पावडर. हे तो बॉक्स पडा घ्या रे.
आंघोळ.
हा हा हा
आश.
गुरुवार आहे ना, मी घाबरली, म्हटलं गुरुवारी का उपवास केक खाल्ला नाही.
काय झालं?
उद्या बुधवार आहे मामी.
बुधवार आहे, मस्त आलं. हे ठेवू का?
हा हा, मला वाटलं गुरुवार लागला.
बुधवार आहे उद्या.
लवकर ये.
धर.
ए, आपल्याला पण जायचं आपल्याला.
हा चालू आहे, चालू आहे. हा तिकडे पण खा, चल तिकडे जाऊ नंतर जाऊ खायला.
चला चला चला.
चल तू पण चल. हे चल बाय बाय.
मला धुऊ दे दोन.
अरे राहू दे, असंच चल, त्याला पण लावायचं. हे बाय बाय.
हे बंद करू काय?
ते चष्मा.
श्रावण मासा.
तर मित्रांनो संपलेला आहे डे ट्वेंटी फोर. तर कसा वाटला ते कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. To day twenty five last. Good night.